पाथर्डी तालुक्यातील निंबोडी फाटा येथील कैलासवासी सौ शशिकला बाबूराव भापसे प्राथमिक विद्यालयाच्या वतीने वार्षिक स्नेहसंमेलन कार्यक्रमाचे आयोजन बुधवारी संध्याकाळी करण्यात आले होते. या स्नेहसंमेलनाच्या कार्यक्रमात सहभागी होण्यासाठी विद्यालयातील चिमुकल्यांनी जोरदार तयारी केली होती. स्नेहसंमेलनाच्या कार्यक्रमाप्रसंगी विद्यालयाच्या विद्यार्थ्यांनी देशभक्तीच्या गीतांसह छत्रपती शिवाजी महाराज, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या देखील कार्याला विविध गीतांसह नाटिकांमधून या महापुरुषांच्या कार्याला उजाळा दिलाय. या स्नेहसंमेलनाचे उद्घाटन संस्थेच्या विश्वस्त सीमाताई भापसे यांच्या हस्ते करण्यात आलंय. तर या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी हुतात्मा बाबू गेनू शिक्षण संस्थेचे सेक्रेटरी कुशल भापसे हे होते. प्रमुख मान्यवर म्हणून संस्थेच्या विश्वस्त श्रीमती संगीताताई भापसे, मुख्याध्यापक नंदकुमार लोखंडे, तांदळे सर, प्राध्यापक सागर आरोळे, कचरे सर, नेहुल सर, सचिन साळवे सर यांच्यासह अनेक मान्यवर, चिमुकल्या विद्यार्थ्यांचे पालक, महिला भगिनी यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. शशिकला बाबूराव भापसे इंग्लिश मीडियम स्कूलच्या माध्यमातून निंबोडी, घाटशिरस, तिसगाव, देवराई, लोहसर, खांडगाव, भोसे, दगडवाडी, करंजी, शिरापूर, कौडगाव, जोडमोहज अशा विविध गावच्या छोट्या मुलांना शिक्षणाची एक चांगली सुविधा या विद्यालयाच्या माध्यमातून निर्माण झाली असून अल्पावधीमध्येच हे इंग्लिश मीडियम स्कूल मोठे नावारूपाला व चर्चेला आले आहे. दोन वर्षांमध्येच या विद्यालयामध्ये शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्या झपाट्याने वाढली आहे. त्यामुळे स्नेहसंमेलनाच्या कार्यक्रमाला देखील पालकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. त्याबद्दल संस्थेचे सेक्रेटरी कुशल भापसे यांनी उपस्थित सर्व पालकांचे स्वागत व आभार मानलेत.
माजी आमदार बाबुरावजी भापसे साहेब, कैलासवासी माज आमचे वडील प्रमोदरावजी भापसे साहेब यांच्या पावन स्मृतींना त्रि त्रिवार असं अभिवादन मी करतो. आणि या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित आमच्या संस्थेच्या कार्याध्यक्षा श्रीमती सीमाताई भापसे मॅडम, माझ्या मातोश्री संगीताताई भापसे मॅडम, आमचे पत्रकार बंधू आदरणीय मुखेकर साहेब, तसेच आदरणीय मीनाताई सावंत, आदरणीय शोभाताई बांडेकर, या विद्यालयाचे मुख्याध्यापक सदाशिव तांदळे सर, प्रायमरीचे मुख्याध्यापक आद अरोळे सर, आदरणीय मुख्याध्यापक लोखंडे सर आणि या ठिकाणीच सर्वच पंचकृषीतील गावातून आलेले तोला मोलाचे सर्व ज्येष्ठ श्रेष्ठ, आमच्यासाठी सर्वच प्रिय असलेले सर्वच या ठिकाणी मान्यवर, सर्व माता भगिनी, विद्यार्थी मित्रांनो, सर्वप्रथम मी आपलं भापसे शैक्षणिक संकुल या ठिकाणी स्वागत करतो.
खऱ्या अर्थानं आमच्या कारखेले सरांनी सांगितलं की खूप अडचणी आल्या आणि त्याच्यातून आपण काहीतरी मार्ग काढतो. निश्चितच कैलासवासी बा बाबुरावजी भापसे साहेबांनी जे स्वप्न पाहिलं होतं, मी आता अलीकडच्या एक चार पाच दिवसापूर्वी आमच्या निवडुंगे शाळेच्या वार्षिक स्नेह संमेलनाच्या कार्यक्रमाला गेलो होतो. त्या ठिकाणी एक आदर्श विद्यार्थिनी ज्या आज राहुरी या ठिकाणी चांगल्या मंडलाधिकारी म्हणून काम करतात, त्या आल्या होत्या आणि त्यांचं भाषण मी ऐकलं. खऱ्या अर्थानं त्यांनी भाषणात काय सांगितलं असेल तर त्यांनी एक सांगितलं की त्या काळामध्ये प्राथमिक विद्यालय होते म्हणून आमचे आई वडील आम्हाला प्राथमिक शिक्षण घेऊ देत होतो होते, पण माध्यमिक विद्यालय आपल्या पंचकृषीमध्ये नव्हते आणि खूप दूर होते आणि त्या काळामध्ये पंधरा वीस किलोमीटर दूर जावं लागायचं. त्या काळामध्ये परिस्थिती तशी वेगळी होती. अशा परिस्थितीमध्ये महिलांना, विशेष करून मुलींना शिक्षण घेऊ दे दिलं जात नव्हतं. तर ते म्हणाले, माझ्या वडिलांनी सांगितलं की सातवीपर्यंत शिकलीस, आता काय आठवी नववी दहावी तू काही शिकू नकोस, पुढचं शिक्षण घेऊ नको, एक वर्ष दोन वर्ष घरचं काम कर आणि नंतर आम्ही तुझं लग्न लावून देऊ. पण त्याच कालखंडामध्ये कैलासवासी माजी आमदार बाबुरावजी भापसे साहेबांनी निवडुंगे या गावामध्ये कानिफनाथ विद्यालय मढी निवडुंगे या शाळेची स्थापना केली आणि त्या काळामध्ये त्या गावातील सर्व मान्यवरांच्या सहकार्याने तसंच प्रत्येक शाळेतील प्रत्येक गावातील मान्यवरांच्या सहकार्याने प्रथम शाळा तर झाडाखाली भरली, नंतर कुठंतरी ग्रामपंचायत कार्यालय असेल, कोणाचं घर असेल, त्या ठिकाणी ह्या शाळा सुरू झाल्या. खऱ्या अर्थानं पस्तीस ते चाळीस वर्षे या शिक्षण संस्थेला झालेत. पण त्या काळामध्ये जर ती ती शाळा झाली नसती, अशा ज्या सहा शाळा बाबुरावजी भापसे साहेबांनी या परिसरामध्ये चालू केल्या, तर त्या झाल्या नसत्या तर कदाचित आम्ही शिकू शकलो नसतो, आमच्या मुलींचं शिक्षण झालं नसतं, किंबहुना कित्येक मुलं या शिक्षणापासून वंचित राहिले असते, असे त्या माऊलीने त्या ठिकाणी उद्गार केले.
प्रतिनिधी मयूर मुखेकर, तिसगाव.